हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळीच बसलेली आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यात पहिलं तुम्हाला. मला बसायचं नव्हतं, पण परवाच्या दिवशी शिवजयंती होती आणि काल कार्यक्रम होते, त्यामुळे मी तिकडे बिझी होते आणि तिकडे गेले होते, त्यामुळं मला त्या संदर्भात व्हिडिओ बनवता आला नाही. पण आज सकाळी सकाळीच म्हटलं आज सकाळीच व्हिडिओ बनवायचा की ज्याचा नालायकपणा चालू आहे ना त्याचा थांबवण्यासाठी. तर विषय असा आहे की एक व्यक्ती आहे आणि त्यानं मला अशी कमेंट केलेली आहे, पण मी ती त्याला ह्याच्यामध्ये म्हणजे हाईड केलेले, त्यामुळे आता काय झालं आहे की पूर्ण तर ते सगळं हे झालेलं आहे, म्हणजे हाईड झालेली आहे त्याची कमेंट्स ते सगळ्या. तर त्यानं मला अशी कमेंट्स केलेली आहे की माझे व्हिडिओ त्यानं पूर्ण बघितले आणि त्याच्यातून त्याला असा संदर्भ लागला आहे आणि त्याला माझ्याशी बोलायचं आहे, तर त्यानं कॉन्टॅक्ट नंबर दिला होता. मी पहिल्यांदा आहे म्हणून त्याला माफ केलं, सोडून दिलं. परंतु परत त्यानं कालच्या व्हिडिओला असं टाकलेलं आहे की मला खूप एकटं एकटं वाटत आहे आणि मला जोडीदाराची गरज आहे आणि मी तुम्हाला मागे पण नंबर दिला होता आणि <clears throat> असं त्यानं टाकले. तर निर्लज्ज मूर्ख माणसा, माझ्या मागे कोण आहे तू बघ आधी पहिले. माझ्या मागे कोण आहे तू बघ आणि मी कुठल्या लेवलची आहे ही पण बघ. तर माझा चॅनल मॅरेज ब्युरो नाही आहे इथं, समजलं? अवकातीमध्ये राहून बोलायचं. आणि राहिला प्रश्न माझ्या व्हिडिओ मधून तुला काही समजले तर ते तुझ्यापर्यंत ठेव किंवा कुठं शेण खात फिरायचं तिकडं खात फिर, समजलं का? तर मला तुला सांगायचं इथं माझं मॅरेज ब्युरो नाही आहे, बरेच चॅनल मॅरेज ब्युरोचे आहेत, तिकडं जाऊन तुझी आई घाल. आणि मला नंबर द्यायला तुझी लायकी नाही आहे, कारण ना तू जर एका बापाचा असताना तर तू तुझाच नंबर टाकला असता, ना की दुसऱ्यांचा, ना की चुकीचा, समजलं? तर मला तुला सांगायचंय, लोक असं करतात फ्रेंड्स की नंबर टाकतात पण ह्यांची एवढी पण अवकात नसते, एवढी पण लायकी नसते की ही स्वतःचा नंबर रिअलमध्ये टाकतात. ही एकतर ह्यांचं ज्याच्याशी पटत नाही त्याचा नंबर टाकतात, एकतर त्यांचा दुश्मन असेल त्याचा नंबर टाकतात किंवा चुकीचा नंबर टाकतात. आणि ह्यांना वाटतं की काही होणार नाही, पण असं नसतं, समजलं का? करायचं म्हटल्यानंतर खूप काही होऊ शकतं. आणि मनसेचा असा गांडीत खुट्टा ठोकल ना, खुट्टा निघन पण खुट्टी निघणार नाही. तर विचार कर बाबा किंवा बाई, कुणी पण असू द्या, लेडीज असो किंवा महिला असो, तिला दुसऱ्याच्या वालवरती येऊन तिला एकटं एकटं वाटतंय हे सांगण्याचा अधिकार आणि मोबाईल नंबर देण्याचा अधिकार कोणी दिलाय? ते फालतूगिरी ना तुम्ही त्याच ठिकाणी जाऊन करायची जिथं तुमची अवकात आहे. इथं आमच्या चप्पल जवळ पण उभा राहायची तुमची लायकी नाही आहे, समजलं? आणि आणखीन एक की मी म्हणजे मला नवऱ्याचं सुख भेटलं नाही मी असं सांगते ना, तर त्याचा मागचा तुमचा भुरसटलेला विचार किंवा त्याच्या मागची तुमची ही घाण आहे ना भरलेली, किडे भरलेले आहेत ना तुमच्या डोक्यात, ते गांडीतून बाहेर निघतायत. तर तुम्हाला सांगते, नवऱ्याचं सुख हा एकच अर्थ नसतो शारीरिक सुख. तुमच्या आईच्या भोकात घातला पाय चांगला, फक्त घाण कमेंट्स करणारासाठी. नवऱ्याचं सुख म्हणजे नवऱ्यानं आपल्याला समजून घेणं, नवऱ्यानं आपल्याला सपोर्ट करणं, नवऱ्यानं आपल्याला इज्जत मान सन्मान देणं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये बायकोच्या उभा राहणं, ह्याला सुख म्हणतात. आमच्यासारख्या महिलांसाठी शारीरिक सुख हे सगळं नसतं, नीच माणसा कुत्र्या, समजलं का? अशी नालायक कमेंट केलेली आहे की हिला नवऱ्याचं सुख भेटलं नाही म्हणून मुलीनं कदाचित ती बघून तिचं सुख चॉईस केलं असेल. तर भिकार चोट बोड्याच्या, तुझ्या आईच्या भोकात पाय घातला तुझ्या, तर तुला सांगते आम्ही त्या लेवलचे नाही आहेत की आमच्यासाठी ती सुख म्हणजेच नवऱ्याचं सुख असतं. कदाचित तुझ्या घरात तुझी आई बहीण त्या सुखाच्या अपेक्षा करत असतील, म्हणून तुला ते माहिती आहे की सुख म्हणजे काय असतं. हलकटपणाची पण एक लिमिट असते यार. मी हजारदा म्हणते नाही अशा लोकांना लक्ष द्यायचं नाही करायचं. मी माझं मत मांडते, माझ चांगल्या पद्धतीनं प्रेझेंट करते मी माझं मत की हा हे असं आहे आणि मला सुख नाही भेटलं ह्याचा अर्थ असला घाण आणि भुरसटलेला तुमच्यासारख्या आयाकडे पडलेला नाही आहे माझा, समजलं का? तुझी आई बहीण ज्यांनी कमेंट केली ना, तुझी आई बहीण चार जरी तुझ्या बहिणी असतील ना तरी माझा नवरा सांभाळेल, इतकी त्याची लायकी आहे, पण तुमची अवकात नाही आहे मला बोलण्याची. मी आणखीन बी सांगते की लिमिटमध्ये राहून कुठल्याही महिलेला कमेंट करा तुम्ही. तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही 12 बापाच्या इथं आम्ही सापडणार नाही आहेत, पण ही तुमचा चुकीचा भरम ना मीच एकटी तोडू शकते वायटीवरती, तुम्हाला ती पण सांगते. ह्या वायटीवरती ना मी एकटीच तुमचा भरम तोडू शकते की काही होऊ शकत नाही आणि काही करू शकत नाही. फक्त माझं डोकं खराब व्हायची वाट बघा तुम्ही. ज्या दिवशी डोकं खराब त्या दिवशी तुमचा माझ्याशी वाकडं ना तर तुमची शमशानात लाकडंच आहे. आणि हे मी तुम्हाला दाखवून देईन एक ना एक दिवस, जर तुम्ही नाही सुधारले तर.
नीच माणूस डबल, म्हणजे मी ह्याला इग्नोर करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला, म्हटलं जाऊ दे ठीक आहे सोडून देऊया आपण, पण परत डबल कमेंट्स काल पण केली, त्याच्याने माझं डोकं खराब झालं. आणि काल पण मी बिझी होते कार्यक्रमामध्ये, म्हणून मी म्हटलं ठीक आहे चल जाऊ दे, आपण ना वेळ भेटल्यानंतर करूया. पण आज सकाळी म्हटलं आज काही करून ना ह्याच्या गाडीत खुट्टा ठोकायचा म्हणजे ठोकायचा. मी हजारदा सांगते, तुम्ही ज्या ठिकाणी राहता, ज्या महाराष्ट्रात राहता, तिथल्या महिलांचा पहिला तुम्ही आदरच करायला शिका आणि आदरानेच बोलायला शिका. हजारदा सांगितले की ती भली ती वेश्या जरी असली तरी तिला सुद्धा मान सन्मान इज्जत आहे. आणि जो देतो ना तोच मर्द असतो, नाहीतर ही तुमच्यासारखे नामर्द असतात हो. चांगल्याला सुद्धा घाण कमेंट्स करतात, चांगल्याला सुद्धा घाण बोलतात किंवा घाण नजरेने बघतात ना, हे तुमच्यासारखे ना म्हणजे नामर्दच आहेत, मर्द नाही. बायकांनी यांच्या दुसऱ्या खाली जाऊनच ते काढलेले असतात मुलं, बरोबर ना फ्रेंड्स? माझं चुकलं, मी तोपर्यंत बोलत नाही जोपर्यंत मला कोणी बोलत नाही. तुम्हाला जर बघायचे असतील तर तुम्ही कमेंट जाऊन बघू शकता. ह्याच्या आधीच्या मी हाईड केलेली म्हणून दिसलेली नाही, पण हे न 12 बापाच्या ना दुसऱ्यांदा परत चॅनल म्हणजे ही करून खोटे आयडिया किंवा त्याच्याकडे डबल आयडिया असेल, परत तो येऊन मला कमेंट्स करतोय. नंबर दिलाय, तुझ्या आईच्या भोकात घालतो नंबर. आणि तुझ्या जर हिंमत असेल ना, तू खऱ्या एका आईबापाचा असशील ना, तर तू नंबर देण्याच्या ऐवजी ना तू तुझा ॲड्रेस दे, खरंच ॲड्रेस दे दे. आणि तुला मी तुझ्या इथं त्या ॲड्रेसवरती लाईव्हवरती येऊन दाखवेल की मी तुझ्यासोबत काय करेल ते. आणि मी येताना एकटी येणार नाही, चांगले खुट्टे घेऊन येईल, हे लक्षात घे. महिला म्हणजे कमजोर आहेत, सिंगल महिला म्हणजे कमजोर असतात, त्या अशाच असतात, त्यांना काही जरी बोललं तरी त्यांच्या मागं कुणाचा हा हे नसतो. हा विचार तू ना कमजोर महिलांसाठी कर. मी कमजोर नाही आहे, चांगल्या चांगल्याला पाणी पाजलेली आणि दाखवलेली. ती संगीता वानखेडे जी बोलती ना, कुत्रे आहेत तुम्ही, कुत्रे जे लोचके तोडायला येतात, ते 100% खरं आहे. आणि ती ताई बोलती ना ती एकदम बरोबर आहे. ह्यांच्या आई बहिणी काढती ती, ह्यांच्या गांडीत चांगले खुट्टे ठोकती, त्याच लायक आहे ती. ही फक्त चांगल्या आणि इज्जतदार बायकांच्या ह्याच्या वाईटीवरती जाऊन कमेंट्स करतात बघा तुम्ही. कारण ना ह्यांना म्हणजे कसे ही किडे आहेत ना, मग ही किडे कुठं ना कुठं रेंगणारच. ही किडे फक्त रेंगत असतात, पण किड्यांचा खात्मा करायची औषधं भरपूर बऱ्याच जणांकडे असतात. असं समजू नका की तुम्हाला कोणीही रेंगू देईल. त्या त्या जिथं रेंगू देतात ना तिथं रेंगायला जायचं, इथं नाही. इथं चपलीपाशी सुद्धा रेंगू देणार नाहीत आम्ही.
कारण ना आमच्यात असं, आमची अशी पद्धत आहे ना, आमच्यात असा खानदान आहे की आम्ही लग्न करतो तर एकाशीच करतो आणि त्याच्यावरच आयुष्य काढतो. प्रेम करतो तर एकाशीच करतो आणि त्याच्यावरती आयुष्य काढतो. मैत्री करतो तर आम्ही एकाशीच करतो आणि त्याच्यावरती आयुष्य काढतो. आणि दुश्मनी जर केली ना तर आम्ही दुश्मनीसुद्धा एकावरच करतो आणि कट्टर प्रामाणिकपणाने निभवतो. तर असे आमचे संस्कार आहेत. जगायचं तर इज्जतीत, मानात आणि ह्याच्यातच. एकटेपणा वाटतो तर तुला एकटेपणा वाटतो तर घे ना 10 लिटर पेट्रोल टाक आणि जाळून घे चांगला, नाही तर इकडे ये माझ्याकडे, मी तुला पेटवते. म्हणजे तुला एकटेपणा वाटणार नाही. वर गेला ना तू, तुला एकटेपणा अजिबात वाटणार नाही, कारण नरकात तुला सगळेजण भेटणार आहेत. नीचपणाची हद्द पार करायची. आणि आता ह्याच्यावर तू मला कमेंट्स कर आणि बोलच, तुझ्या कसा ही करते ना ते तुला दाखवते मी. बारा बापाची अवलाद, ह्याला असं वाटत असेल की मी इथं येऊन काही गू खाईल आणि माझं काही वाकडं होणार नाही, पण तुला नाहीच आहे तर कुठून वाकडं करायचंय? ती पण तुला सांगते, तुला नाहीच आहे, तू असा आहे, कळलं? त्यामुळं अवकातीत राहायचं, अवकातीत बोलायचं आणि अवकातीत कमेंट्स करायच्या. मी इग्नोर केलं होतं फ्रेंड्स, तुम्हीच सांगा मी इग्नोर केलं होतं का नव्हतं? हा स्वतःच्या तोंडाने काल परत कमेंट्स करून सांगितलंय ना की मी नंबर दिला होता आणि मी असं केलं होतं. मला हे बोलायचं नव्हतं, हे सांगायचं नव्हतं, कारण हे असे टाकून दिलेले बापाच्या अवलादी असतात म्हणून. पण ह्यानं स्वतःनं सांगितले म्हणून मला आता तुम्हाला सांगायची वेळ आलेली आहे आणि मला बोलावं असं वाटलं. कारण ना नाही जर बोलले ना तर ही अशी किडे पसरतच राहतात, गंदगी फैलवत राहतात. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज फ्रेंड, ही फक्त घाणवाल्यांसाठी आहे, माझ्या चांगल्या लोकांसाठी नाही आहे. तर माझ्या चांगल्या लोकांना खूप सारे thank you so much. तर बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.